बातमी बच्चू कडू यांच्या विधानाची. मी लाचार नाही असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. कोणत्याच पक्षानं शेतकऱ्यांचं हित पाहिलं नाही अशी सुद्धा टीका बच्चू कडू यांनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशातील वतनदारी बंद केली आणि शेतकऱ्याच्या देठालाही हात लावला नाही आणि जो हात लावेल त्याला कापलं जाईल असं म्हणणारा राजा आता कोणत्याच पक्षात दिसत नाही असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. तर कुठलाही पक्ष हा शेतकऱ्यांचं हित बघत नाही असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. बच्चू कडू यांनी टीका केली आहे.
मी कुठल्या पक्षावर बोलत नाही, शेतकरी म्हणून बोलतो. राग आला तरी बेहत्तर, अजून दोनदा पडले तरी बेहत्तर. बच्चू कडू त्याची पर्वा करणार करत नाही. आमचे अभिजितराव म्हणते नेहमी का आता बँकेवर सरळ होईपर्यंत काही बोलू नका.
तर बच्चू कडू यांनी सर्व पक्षांवर टीका केलेली आहे. कोणताही राजकीय पक्ष हा शेतकऱ्यांचं हित बघत नाही असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेऊन सर्व सत्तेमध्ये येतात, मात्र शेतकऱ्यांचं हित कुठलाही पक्ष बघत नाही असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. बच्चू कडू यांनी टीका केलेली आहे. अमरावती येथील एका कार्यक्रमात त्यांनी सर्व पक्षीयांवर टीका केली आहे. तसंच मी लाचार नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलंय आणि कुठलाही राजकीय पक्ष शेतकऱ्यांचं हित बघत नाही अशी टीका बच्चू कडू यांनी केली आहे. अमरावतीमध्ये कार्यक्रम पार पडला, यावेळेस बच्चू कडू यांनी ही टीका केलेली आहे. राज्यात सर्व पक्ष हे सत्तेवर होते, मात्र कुठल्याही पक्षानं शेतकऱ्यांचं हित पाहिलेलं नाही. आत्ताचं सरकार सुद्धा शेतकऱ्यांचं हित बघत नाही असंही बच्चू कडू यांनी म्हटलंय.